सांगत होतो, नामचिंतन जर नाम जर एवढं मोठं असेल तर नामचिंतन करणारा किती मोठा आहे बघा. गावातले हजारो ब्राह्मण जेवू घातल्याच्या नंतर महाराज पुण्यक्षेत्रीचा एक ब्राह्मण जेवल्याचं पुण्य मिळतं. लक्ष देऊ नाही का? गावाकडचे हजारो ब्राह्मण जेवू घाला, पुण्यक्षेत्रीचा एक ब्राह्मण जेवल्याचं पुण्य मिळतं, पण तो ब्राह्मण सदाचारी पाहिजे. पुण्यक्षेत्रीचे हजारो ब्राह्मण जेवू घातल्याच्या नंतर एक वेदी जेवल्याचं पुण्य मिळतं. वेदीचे चार प्रकार पडतात, वेदी, द्विवेदी, त्रिवेदी, चतुर्वेदी. असे हजारो वेदी जेवू घातल्याच्या नंतर एक पंडित जेवल्याचं पुण्य मिळतं. आता पंडित म्हणजे गावात शहाणा त्याला पंडित असं म्हणत नाहीत. पंडिताचे सुद्धा खूप प्रकार आहेत. काही काही पंडितपणा दाखवतात, मला लई जमतं, हां, पण ते पंडितच असतील असं सांगताय. पंडित कोणाला म्हणतात? ज्याला 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण मुखोद्गत आहेत त्याला पंडित असं म्हणतात. बघा, पण पंडित कशाला म्हणतात? त्याला 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण ज्याला मुखोद्गत आहेत त्याला पंडित आता असं म्हणतात. जेवू घातल्यानंतर एक संन्याशी जेवल्याचं पुण्य मिळतं. संन्याशी कोणाला म्हणावं? तो आपला पुढे विषय झाला, मी माझी आठवण विसरले जयाचे अंतकरण, पार्था तो संन्याशी जाणं निरंतर, त्याला संन्याशी असं म्हणतात. आणि असे हजारो संन्याशी जेवू घातल्याच्या नंतर परमहंस जेवल्याचं पुण्य मिळतं. शुकयाज्ञवल्के दत्त कपिल मुनी हरिशी जाणोनी हरीच झाले. असे परमहंस हजारो जेवू घातल्याच्या नंतर ब्रह्म विष्णू हरितृप्त होतात. आणि असे हजारो देव जेवू घातल्यानंतर एका नामधारकाची बरोबरी सुद्धा होत नाही असं नाथबाबा म्हणतात. सेवेत्या परंपार नये नामधारका बरोबर, एका जनार्दनी सादर नये नामधारक. एवढा नामधारक मोठा असतो. जर नामधारक एवढा मोठा असतो तर त्या भगवान परमात्म्याचं नाव ज्याचं आहे तो भगवान परमात्मा किती मोठा असेल. त्या भगवान जो या देवांचाही देव बळया माझा पंढरीराव.